जावळी तालुक्यातील मामुर्डी गावचे सुपुत्र बी फार्मसीचा विद्यार्थी कुमार सुयश नैना सुनील धनावडे यांनी बदलापूरच्या घटनेवर समाज प्रबोधनपर देखावा सादर केला आहे. सदर देखावा पाहण्यासाठी तालुक्यातून मोठी गर्दी होत आहे.
माझं नाव सुयश सुनील धनावडे, राहणार मामुर्डी, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी आता B Pharm last year Arvind Gawali College of Pharmacy Satara येथे शिकत आहे. आमची पहिली गवर काय म्हणते माहिती आहे का? माझी प्रतिष्ठा वाचवा. देशाला स्वातंत्र्य मिळालं पण मला स्वातंत्र्य कधी मिळणार, ही आमच्या पहिल्या गवरचा प्रश्न आहे. आमची दुसरी गवर काय म्हणते माहिती आहे का? मामा, आईला 1,500 रुपये the less पण माझ्या सुरक्षेचं काय? आईला 1,500 रुपये माझी लाडकी बहीण म्हणून the less पण माझी सुरक्षेचं काय? हा प्रश्न आमची दुसरी गवर करते. आणि आमच्या तरुण वर्गातून सरकारला एकच नम्र विनंती आहे की बलात्कारी माणसाला भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी, हीच आमची विनंती आहे.